जुने सिडकोतील श्री साईनाथ मंदिराच्या चौदाव्या वर्धापन दिनानिमित्त अक्षय तृतीयेला साई पालखी मिरवणुकीने दोन दिवसीय साई महोत्सवाला प्रारंभ झाला. साई पालखी मिरवणुकीतील वीस आगळ्यावेगळ्या पथकांनी भाविकांना मंत्रमुग्ध केले. गुरुवारी महाप्रसादाने साई महोत्सवाचा समारोप झाला. हजारो भाविकांनी साईनाथाचे दर्शन आणि महाप्रसादाचा लाभ घेतला. जुने सिडकोतील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथील श्री साईनाथ मंदिराच्या वर्धापन दिनानिमित्त दरवर्षी ओम साईनाथ ट्रस्टच्या वतीने साई महोत्सवाचे आयोजन करण्यात येते. यावर्षी चौदाव्या वर्धापन दिनानिमित्त बुधवारी अक्षय तृतीयेला श्री साईनाथ मंदिरात ट्रस्टचे अध्यक्ष तथा शिवसेना महानगर प्रमुख बंटी प्रवीण तिदमे यांच्या हस्ते सपत्नीक साई पालखीची विधिवत पूजा करून मिरवणुकीला प्रारंभ करण्यात आला. साई पालखीसोबत भालदार, चोपदार, तुतारी आणि विद्युत रोषणाई असलेल्या छत्र्या सोबत सटाणा ढोल पथक, दक्षिण भारतीय झेंडे वाद्यवृंद, कथकली पथक, नरसिंह चलचित्र, गरुडावर स्थापित सप्तशृंगी देवी चलचित्र, हरियाणाहून आलेले महाकाल पथक, महाबली हनुमान महादेव चलकृती, आदिवासी नृत्य पथक, राष्ट्रीय मर्दानी युद्धकला पथक, फनकार band, O S O sound system, laser show पथक, क्लोन स्टार पथक, तुलसीधारी महिला, पारंपरिक संबळ वाद्यवृंद अशा वीस आगळ्यावेगळ्या पथकांच्या कलाविष्कार आणि विविधरंगी आतिषबाजीने नवीन नाशिक परिसर भक्तिमय झाला. चौकाचौकात महिलांनी सडा रांगोळी काढून पालखीचे स्वागत केले आणि पूजन केले. दरवर्षी विविध पथकांचा कलाविष्कार पाहण्यासाठी भाविक मोठ्या प्रमाणात गर्दी करतात. महाकाल पथक आणि क्लोन स्टार पथकांचे व्हिडिओ काढण्यासाठी आणि सेल्फी काढण्यासाठी नागरिकांनी चांगलीच गर्दी केली होती. जुने सिडको औदुंबर चौक, महाराणा प्रताप चौक, वीर सावरकर चौक, तुळजाभवानी माता मंदिर चौक मार्गे साईनाथ मंदिरात मिरवणुकीचा समारोप करण्यात आला. गुरुवारी सायंकाळी साईनाथ मंदिर परिसरात महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. हजारो साई भक्तांनी साई दर्शन आणि महाप्रसादाचा लाभ घेतला. दोन दिवसीय साई महोत्सवात शिवसेना सचिव भाऊसाहेब चौधरी, सहसंपर्क प्रमुख राजू अण्णा लवटे, सुनील बागुल, माजी नगरसेवक अमोल जाधव, मामा ठाकरे, भागवत आरोटे, मधुकर जाधव, मुकेश शहाणे, माजी नगरसेविका इंदुबाई नागरे, श्यामलताई दीक्षित, शीतलताई भांबरे, छायाताई देवांग, दिलीप देवांग, संजय भांबरे, शिवकर्मचारी कामगार सेनेचे प्रदेश सरचिटणीस विक्रम नागरे, शिवसेना उपजिल्हाप्रमुख अमोल सूर्यवंशी, युवा सेना जिल्हाप्रमुख रुपेश पालकर, महानगर प्रमुख दिगंबर नाडे, उपमहानगर प्रमुख प्रवीण काकड, आदित्य सरनाईक, रिपाईचे युवकचे महानगर प्रमुख ॲडव्होकेट प्रशांत जाधव, एच एलचे युनियन अध्यक्ष अनिल मंडलिक, सरचिटणीस संजय कुटे, उपाध्यक्ष जितू जाधव, ग्लॅक्सो कामगार संघटनेचे नेते मंगेश निगळ, उद्योजक शरे शरद फडोळ, हर्षल बेळे, भाजपा मंडळ अध्यक्ष राहुल गणोरे, आकाश पवार, सागर बोरसे, अरुण घुगे, रवींद्र देवरे, दिव्यांग सेनेचे जिल्हाप्रमुख योगेश वाणी, महानगर प्रमुख शंतनू सौदाणकर, युवा सेनेचे शंकर पांगरे, किरण फडोळ, ॲडव्होकेट अजिंक्य गीते, देवेंद्र पाटील आदींसह विविध क्षेत्रातील मान्यवर आणि साईभक्त हजारोंच्या संख्येने सहभागी झाले होते. साई महोत्सव यशस्वीतेसाठी ओम साईनाथ ट्रस्ट, राजे छत्रपती मित्र मंडळाचे पदाधिकारी, सदस्य आणि साई भक्तांनी अथक परिश्रम घेतले.